माझे नाव विष्णू सोनू केशव, ब्याण्णव त्र्याण्णव माचीपेठ इथं राहतोय मी. गेली पंचवीस तीस वर्षे आम्ही इथं स्वतः नवरा बायको घर बांधून राहतो आणि इथं राहायला कोणी नव्हतं, जंगल पूर्ण होतं. तेव्हा झाडी बिडी लावली आम्ही. आणखी त्या मातीचा वरून प्रोप म्हणजे पाण्याचा प्रोप येणारा तो प्रोप वाहून जाऊ नये म्हणून आम्ही झाडं झुडपं संपूर्ण वरती बरेचसे ठिकाणी मी त्याची व्यवस्था केली. झाडं झुडपं लावली, फुलाची झाडं लावली, फळाची झाडे लावली आणि त्याचा फायदा असा होत होता की जेणेकरून पाण्याची धूप, आपले मातीची धूप होऊ नये म्हणून साठी मी झाडं लावली होती. आणि आता जे चांगल्या दृष्टीनं होते आणि आमची लोकं संडासला डोंगरामध्ये जात होती, तर त्याचे मी स्वतः कर्ज काढून, नावावर मी कर्ज काढून मी स्वतः संडास माझ्या पैशातून बांधून नगरपालिकेला सहकार्य केलेलं आहे. ह्याच्यातून लोकांची सोय केलेली आहे. म्हणजे ज्या गोष्टी चांगल्या गोष्टी करायला जाव्यात त्या चांगल्या गोष्टी करण्यामध्ये आमचा सहभाग आहे, त्याच्यातून आम्हाला आनंद आहे. हां, हे भिंत आता बांधणार आहे त्यांच्यामुळे आमचा एवढा फायदा होणार आहे की वरनं धूप येणारी मातीची ती संरक्षण भिंत होणार आहे आणि त्याची धूप थांबणार आहे. झाडाझुडपांना काही इजा होणार नाही, आमची घरं दारं वगैरे त्याच्यात बचत होणार आहे. त्याच्यातून आम्हाला चांगला हे मिळणार आहे व्यवस्थित.
राजश्री मोहन शिवगड, मी माचीपेठ इथं राहते आणि आता आमच्या इथे एक संरक्षण भिंत होणार आहे. तर त्याच्यावरून काय होतं की आमच्या जे पावसाळ्यात पाणी वगैरे खाली वाहत येतं ते घरांना वगैरे बऱ्याचसा त्रास होतोय. संरक्षण भिंत बांधल्यामुळे आमची व्यवस्थित सोय होणार आहे आणि जमिनीवरून जे काही दगड ही झाडे वगैरे वाहून येतात त्याच्यामुळं ते संरक्षण भिंतीमुळे आम्हाला बराचसा त्याचा फायदा होऊ शकतो.
सातारा नगरपालिकेच्या वतीनं शंकराचार्य मठापासून ते अजिंक्यताऱ्याच्या पायऱ्या सुरू होत आहेत इथपर्यंत जी रिटर्निंग वॉल या ठिकाणी बांधकामाचा कामाचा शुभारंभ केलेला आहे. यामुळे खरं तर या रस्त्याचं सुशोभीकरण होणार आहे. रस्त्यावर जो वाहून येणारा कचरा आहे तो या ठिकाणी बंद होणार आहे आणि किल्ल्यावर जाणारे पर्यटक, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे नागरिक वसाहत आहे या सर्वांना या याचा फायदा होणार आहे.
अमोल मोहितेंचं नाव येऊ दे.
तर या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचे काम होत आहे. नगरपालिकेचे अभिनंदन.